नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. एक्स्पेन्सिव्ह मसाल्यासोबत कुकरच्या 2 शिट्ट्या आणि 12 मिनिटांमध्ये आज आपण बनवणार आहोत एक गुजराती चटाकेदार अशी ही शाकची रेसिपी. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही एक्स्पेन्सिव्ह मसाल्यासोबत कुकरच्या 2 शिट्ट्या 12 मिनिटात आपण आज ही गुजराती क्यूजीनशाकची रेसिपी चटाकेदार शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हे जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातील पुणे जिल्ह्यातील तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 19 जानेवारी 2025, रविवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात एक इंडियन क्युझिन गुजराती अशी ही चटाकेदार शाकची रेसिपी, ती म्हणजे रिंगणानूवारोलशाक. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. वालवरी आणि ही 5 वांगी घेतलेली आहेत काटेरी. तसेच इथे आपण मसाले घेतलेले आहेत काही, धने जिरे बडीशेपची पावडर, हळद, तसेच लाल मिरची पावडर तृप्तीस किचनचा, तसेच तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला आणि इथे मीठ घेतलेलं आहे आणि मोहरी घेतलेली आहे. 2 कच्चे टोमॅटो लागणार आहेत. आता काय करायचं, वालवरी पहा अशा पद्धतीची वालवरी आहे. ह्या वालवरीमध्ये आपण थोडे वाटाणे सुद्धा मिक्स केलेले आहेत. वाटाणे असतील नसतील ऑप्शनल आहेत, वाटाणे नसेल तरी चालेल, काही हरकत नाहीये. गुजरातीमध्ये वांग्याला रिंगणानू म्हणतात आणि वालवरी पापडीला वालोरा म्हणतात. वांगी अशी कट करून घ्यायची. वांग कटिंग केलं की त्यामध्ये लगेचच धने जिरे बडीशेपची पावडर अशी लावून घ्यायची, हळद अशी चोळून घ्यायची, लाल मिरची पावडर अशा पद्धतीने चोळून घ्यायची, मीठ अशा पद्धतीने चोळून घ्यायचं. तसेच रॉयल किचन किंग मसाला आहे हा पण अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आणि ठेवायची. ह्याच पद्धतीने बाकीची वांगी पण करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण रिंगणा म्हणजेच वांग्यांना कट करून मसाले लावून चोळून घेतलेले आहेत. आता गॅस सुरू करायचा, गॅसवरती कुकर तापत ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि या कुकरमध्ये आपल्याला 3 टेबलस्पून तेल घालायचं.
अजवाईन, काळी मिरी,
तसेच फोडणीला आपल्याला ओवा घालायचा आहे, मिरे घालायची आहे, हळद घालायची.
हळद,
1 सेकंद ही फोडणी थोडीशी परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये वालोरा म्हणजेच वालवौरी पापडी आपल्याला फोडणीला ह्याच्यामध्ये घालायची आहे. गुजरातीमध्ये वालवौरी पापडीला म्हणतात वालोरा. तर वालोरा आता आपण फोडणीला घातलेला आहे. रिंगणा म्हणजेच वांगीसुद्धा आता आपण ह्यामध्ये फोडणीला घालायची. वालोरा रिंगणा चांगली एकजीव अशी 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची. 2 ते 3 मिनटं रिंगणा वालोरा परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे अर्धा टेबलस्पून. अर्धा टेबलस्पून मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा वालोरा आणि रिंगणा छान असं ह्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घातल्याच्या नंतर कुकरचं झाकण लावायचं. कुकरला शिट्टी लावून 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. कुकरच्या 2 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला आता एक्स्पेन्सिव्ह मसाला बनवायला घ्यायचा आहे.
2 शिट्ट्या.
एक्स्पेन्सिव्ह मसाला बनवण्यासाठी पहा इथे मी हिरवी चटणी घेतलेली आहे. पुढे तुम्हाला समजेल हिरवी चटणी कोणती घेतलेली आहे. ही हिरवी चटणी घेतलेली आहे शेंगदाण्याची, त्याच्यामध्ये अद्रकची पेस्ट घालायची. तसेच ही तिखट शेव आहे, ही तिखट शेव ह्याच्यामध्ये 3 टेबलस्पून घालायची आहे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काही मसाले. तर ते मसाले आहेत ते म्हणजे धने जिरे बडीशेपची पावडर, हळद घालायची आहे, लाल मिरची पावडर घालायची आहे आणि रॉयल किचन किंग मसाला घालून मिक्सरला हा एक्सपेन्सिव्ह असा हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. ह्या सर्व ह्याचं मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसेच थोडीशी ओवासुद्धा ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे हा एक्सपेन्सिव्ह मसाला. हा एक्सपेन्सिव्ह मसाला बारीक करताना प्रथमतः असा ग्राइंड करून घ्यायचा थोडासा. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला आता घालायचे ते म्हणजे 1 टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहेत. 1 टेबलस्पून पांढरे तीळ घातल्याच्या नंतर पुन्हा हा एक्सपेन्सिव्ह असा हा मसाला गुजराती असा चांगला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरला हा मसाला अशा पद्धतीने आपण पावडर करून घेतलेली आहे पहा एक्सपेन्सिव्ह मसाल्याची. आता ही एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेली आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 जे आपण कच्चे टॅमॅटो घेतलेले आहेत ते कच्चे टॅमॅटो चिरून आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि मिक्सरला ह्याची बारीक प्युरी करून घ्यायची आहे. इथे मी कच्चे टॅमॅटो माझ्याकडे आहेत म्हणून कच्चे टॅमॅटोचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर लाल टॅमॅटो असतील तर लाल टॅमॅटोसुद्धा वापरून तुम्ही ही प्युरी बनवू शकता. हिरवा टॅमॅटो का घेतला का तर हिरव्या टॅमॅटोने अजून जास्त अशी चटाकेदार आणि स्वादिष्ट ही रेसिपी होते पहा. तर पहा हिरव्या टॅमॅटोची आपण प्युरी करून घेतलेली आहे.
हा आहे एक्सपेन्सिव्ह मसाला.
हा एक्सपेन्सिव्ह मसाला सुद्धा आपला आता तयार. पण हा जो एक्सपेन्सिव्ह मसाला बनवताना एक हिरवी चटणी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. ही हिरवी चटणी आहे ती म्हणजे आपल्या शेंगदाण्याची चटणी आहे. पण ही हिरव्या शेंगदाण्याची चटणी करताना आपण ह्याच्यामध्ये लसुणी पात, जिरं, शेंगदाणे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर घालून ही हिरवी चटणी बनवलेली आहे शेंगदाण्याची आणि तीच ह्या एक्सपेन्सिव्ह मसाल्यामध्ये आपण घातलेली आहे आणि बाकीचे मसाले ह्याच्यामध्ये ॲड करून आपण ही एक्सपेन्सिव्ह मसाला हा बनवलेला आहे. हा एक्सपेन्सिव्ह मसाला तुम्ही अशा पद्धतीने जास्त प्रमाणात मध्ये बनवून ठेवू शकता आणि कोणत्याही रेसिपीसाठी तुम्ही यूज करू शकता. म्हणजे सकाळची जेव्हा आपण रेसिपीज बनवतो, म्हणजे सकाळचे आपण डब्याचे जे रेसिपीज बनवतो त्या रेसिपीमध्ये सुद्धा हा एक्सपेन्सिव्ह मसाला तुम्ही घालून झटकीपट चुटकी सरशी अशा ह्या रेसिपीज बनवू शकता, सुक्या भाज्या डब्यासाठी बनवू शकता. तसं आपल्याला पुढच्या येणाऱ्या 7व्या रेसिपीमध्ये ह्या एक्सपेन्सिव्ह मसाल्यापासून आपण ही रेसिपी पाहणारच आहोत डब्याची, पण तत्पूर्वी आपण ही गुजराती रेसिपी पाहूयात. चला पुढे रेसिपी पाहूयात.
कुकरच्या 2 शिट्ट्याहून कुकर पण थंड झालेला आहे. आता कुकरचं झाकण काढायचं. पहा अशा पद्धतीने आपलं रिंगणा आणि वालोरा चांगला असं शिजलेला आहे. आता कुकर साईडला ठेवून द्यायचा. गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढई तापली की कढईमध्ये आपल्याला 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे. हे शेंगदाण्याचं तेल आहे. गुजराती रेसिपींमध्ये शेंगदाण्याचा तेलाचाच वापर होतो, त्याच्यामुळे गुजराती रेसिपी बनवत आहोत म्हणून शेंगदाणे तेल आपण घातलेलं आहे 3 टेबलस्पून. याच्यामध्ये फोडणीला आपण घातली ती म्हणजे बडीशोप घातलेली आहे. नंतर कढीपत्ता फोडणीला घालायचा आहे आणि 3 सुक्या मिरच्या ह्याच्यामध्ये लाल फोडणीला घालायच्या आहेत आणि मोहरी फोडणीला घालायची आहे. आणि जो आपण एक्सपेन्सिव्ह गुजराती मसाला बनवलेला आहे तो एक्सपेन्सिव्ह गुजराती मसाला हा आपल्याला 4 टेबलस्पून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. 2 मिनिटं ह्या तेलामध्ये छान असा हा परतून घ्यायचा. आता हा मसाला जळू नये म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं प्रथमतः एक 2 टेबलस्पून प्रथम पाणी घालायचं, थोडंसं परतून घ्यायचा आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे बाकीचे जे मसाले आहेत, रॉयल किचन किंग मसाला तृप्तीस किचनचा, तसेच तृप्तीस किचनचा लाल मिरची पावडर, हळद घालायची आहे, तसेच मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये पुन्हा चवीसाठी. आणि पुन्हा हा मसाला एक 2 मिनटं 2 सेकंद चांगला असा परतून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये थोडंसं अजून एक अर्धा कप पाणी घालायचं आहे. अर्धा कप पाणी घालून चांगली अशी प्युरी करून घ्यायची. पहा मसाला ग्रेव्ही करायची याची. आता ह्याच्यामध्ये आपण जो ग्रेव्ही केली, सॉरी टू से आपण जे प्युरी केलेली आहे टॅमॅटोची, ती प्युरी ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि अशा पद्धतीने परतून घ्यायचं 1 मिनटं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ही मसाला ग्रेव्ही एक 2 ते 3 मिनटं शिजून द्यायची आहे. 3 मिनटानंतर ह्या मसाला ग्रेव्हीवरचं झाकण काढायचं. पहा अशा पद्धतीने आपली ही ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. आता ही ग्रेव्ही अशी परतून घ्यायची 1-2 सेकंद.
2 सेकंद ही ग्रेव्ही पुन्हा परतून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे तृप्तीस किचनची, तसेच हळदसुद्धा घालायची आहे. हळद घालून पुन्हा 1 सेकंद ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची. आता अशा पद्धतीने आपली ही मसाला ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. पहा, आता आपल्याला फोडणीला घालायचं आहे वालोरा आणि रिंगणा, म्हणजेच वालवौरी आणि वांगी आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये फोडणीला घालायची आहे. आणि हा वालोरा आणि रिंगणा ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घ्यायचा, 1-2 सेकंद असं परतून घ्यायचा. नंतर ज्या कुकरमध्ये आपण वालोरा आणि रिंगणा शिजवलेला होता त्याच कुकरमध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालून पुन्हा ह्याच्यामध्ये ह्या भाजीमध्ये हे पाणी घालायचं आहे. आता वरतून कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी किंवा हिरवीगार जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल, दोन्हीपैकी म्हणजे ऑप्शनल आहे. जर तुम्ही कसुरी मेथी ह्याच्यामध्ये घातली तर ह्या रेसिपीला अधिक स्वाद जास्त येईल. पहा, आपण ह्याच्यामध्ये आता कसुरी मेथी घातली, नंतर ह्याच्यामध्ये आईस क्यूब घातलेला आहे, लेमन आईस क्यूब आहे हा. लेमन आईस क्यूब घालायचा, थोडंसं गूळ घालायचं, ही भाजी चांगली एकजीव करून घ्यायची. आता ह्या भाजीवरती झाकण ठेवायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटं ही भाजी होऊन द्यायची आहे. 7 ते 8 मिनिटानंतर ह्या भाजीवरचं झाकण काढायचं. तर अशा पद्धतीने आपली ही मस्त अशी चटाकेदार छान 12 मिनिटामध्ये स्वादिष्ट अशी आपली ही गुजराती क्युझिन रेसिपी तयार होते. पहा, वालोरा रिंगणानूवारोलशाक. हा रिंगणानूवारोलशाक आहे ना, ही गुजराती क्युझिन रेसिपी आहे. ही गुजराती क्युझिन रेसिपी तुम्ही एक खिचडीसोबत सर्व करू शकता, तसेच भाकरीसोबत सुद्धा खूप स्वादिष्ट लागते. भाकरीसोबत म्हणजे ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असेल किंवा मक्याची भाकरी असेल तर ह्यासोबत खूपच स्वादिष्ट लागते. तसंच जिरा राईस असेल, एखादी खिचडी असेल तर त्यासोबत सुद्धा, किंवा एखादा पांढरा भात असेल पहा, तर पांढऱ्या भातासोबत सुद्धा तुम्ही ही वालोरा रिंगणानूशाकची रेसिपी भाजी तुम्ही सर्व करू शकता. ही रेसिपी गुजराती इतकी स्वादिष्ट आहे म्हणून सांगू, खूपच अप्रतिम चवीची आहे. एक्स्पेन्सिव्ह मसाला कुकरच्या 2 शिट्ट्या आणि 12 मिनिटातच झालेली ही गुजराती क्युझिन अशी ही शाकची रेसिपी आहे. वालारू रिंगणानूशाक इतकी उत्कृष्ट भाजी होते म्हणून सांगू, खूपच स्वादिष्ट होते. आहा, मस्तच लागते. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही indiangujaraticuisinerecipe ह्या एक्स्पेन्सिव्ह मसाल्यासोबत कुकरच्या 2 शिट्ट्या करून 12 मिनिटात तुम्ही बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या.
अशाच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल.
धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपी सोबत नवीन cooking&vlogingvideo मध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.